घरामध्ये जर कोणाचा बर्थडे असेल तर आपण खूप वेळा घरी केक बनवण्यासाठी मेहनत घ्यायला तयारच नसतो, कारण आपल्याला असं वाटतं की घरी केक करणं म्हणजे भांड्यांचा ढिगारा, कोण स्वच्छ करेल एवढं सर्व. पण हा केक बनवताना अजिबातही भांड्यांचा पसारा न करता मार्केटपेक्षाही सुपर टेस्टी केक आज आपण घरी बनवणार आहोत. बघू शकता, आज आहे माझा बर्थडे आणि बर्थडेसाठी मी बनवत आहे स्पेशल असा रवा केक. जर तुम्ही याआधी कधीही रवा केक बनवला नसेल तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हालासुद्धा परफेक्ट रवा केक बनवता येईल. आणि हा आहे अयंगर बेकरीमध्ये मिळतो अगदी तसाच स्पॉन्जी आणि चविष्ट घरगुती साहित्यात तयार होणारा बेकरी स्टाईल केक. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी केक केक टीनमध्ये बेक करणार आहे. यासाठी अशा पद्धतीचा चौकोनी केक टीन वापरत आहे. याऐवजी तुम्ही कुकरचा डबासुद्धा वापरू शकता. यामध्ये आपल्याला पेपर कट करून टाकायचा आहे. जर तुमचा टीन गोल असेल तर गोल आकारामध्ये पेपर तुम्हाला कट करायचा आहे. पेपर टाकल्यानंतर तेलाने छान असं ग्रीस करायचं आहे, म्हणजे आपला केक छान असा डिमोल्ड होतो. यासाठी मी साधाच पेपर वापरलेला आहे. याऐवजी तुम्ही बटर पेपरसुद्धा वापरू शकता. जर तुम्हाला पेपर वापरायचा नसेल तर केक टीनला छान असं तेलाने ग्रीस करून घ्यायचं आणि नंतर यामध्ये थोडा मैदा टाकून हा मैदा सर्व केक टीनला लावून घ्यायचा, म्हणजे तुमचा केक टीन पूर्णपणे रेडी होईल. आणि अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही केक टीन रेडी केल्यानंतर तुमचा केक अलगद बाहेर निघेल. केक बनवण्यासाठी सर्वात आधी एक वाटी रवा घेतलेला आहे. यामध्येच आपण पाऊण वाटी साखर टाकून घेऊया. रवा जाड किंवा बारीक कोणताही घेऊ शकता. यामध्ये आपण एक टेबलस्पून मिल्क पावडर टाकलेली आहे. यामुळे केकला छान अशी चव येते माव्यासारखी. यामध्येच आपण बेकिंग पावडर टाकलेली आहे एक टीस्पून, अर्धा टीस्पून यामध्ये खाण्याचा सोडा घातलेला आहे. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही याऐवजी इनोचा एक साशेसुद्धा इथे वापरू शकता. यामध्येच चवीनुसार मीठ घातलं आहे आणि कुकिंग ऑइल पन्नास एम एल एवढं घातलं आहे. कुकिंग ऑइल टाकायचं नसल्यास तुम्ही तूपसुद्धा वितळून टाकू शकता. मध्येच आपण एक वाटी भरून दूध टाकून घेऊया. आता यामध्ये आपण दहीसुद्धा घालणार आहोत. इथे एक टेबलस्पून फ्रेश असं दही वापरत आहे. फार जास्त आंबट दह्याचा वापर करायचा नाही. मी व्हॅनिला इसेन्स वापरत नाही, याऐवजी वापरूया विलायची. इथे दोन विलायच्या वापरत आहे. यामुळे केकला छान असा फ्लेवर येतो. यासाठी तुमच्याकडे व्हॅनिला किंवा कोणतंही इसेन्स असेल तर तुम्ही दोन ते तीन ड्रॉप वापरू शकता. मिक्सरवरती छान असं फिरवून घेऊया.
बघू शकता अशा पद्धतीने आपलं एकाच मिनिटामध्ये केकचं बॅटर पूर्णपणे रेडी झालेलं आहे. आणि बघू शकता अशा पद्धतीचं रिबन कन्सिस्टन्सीचं आपलं बॅटर तयार आहे. तुम्हाला या केकमध्ये रवा वापरायचा नसेल तर तुम्ही मैद्यापासून सुद्धा अशाच पद्धतीने हा केक तयार करून घेऊ शकता. तयार केलेलं बॅटर आपण केक टीनमध्ये ओतून घेऊया. तुम्हाला एक गोष्ट कळली असेल की जेव्हा आपण रेडीमेड प्रीमिक्सपासून केक बनवतो तेव्हा हेच बॅटर आपल्याला थोडंसं घट्ट ठेवायचं असतं आणि आपण हा केक रव्यापासून बनवत आहोत म्हणून इथे बॅटर थोडंसं पातळ आहे, कारण हा केक रव्याचा आहे म्हणून. आणि रवा खूप वेळा कोरडा होतो, म्हणजे दूध शोषून घेतो, यासाठी इथे हे बॅटर आपण थोडंसं पातळ ठेवलं आहे आणि यामुळेच हा केक मऊ लुसलुशीत असा तयार होतो. सर्व बॅटर केक टीनमध्ये टाकल्यानंतर आपण हा केक टीन आता बेक करण्यासाठी गॅसवरती ठेवणार आहोत. गॅसवरती केक टीन ठेवण्याच्या आधीच आपल्याला एक कढाई गॅसवरती ठेवून छान अशी प्रीहीट करून घ्यायची असते. आता तयार केलेल्या केकच्या बॅटरमध्ये आपण काही त्रुटीफुटी टाकून घेऊया. इथे मी चेरी वापरत आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार काही ड्रायफ्रूटसुद्धा टाकून घेऊ शकता किंवा टुटीफुटीसुद्धा तुम्ही टाकून घेऊ शकता. मुलांना त्रुटीफुटी घातलेला केक खूप जास्त आवडतो. ही कढाई मी दहा मिनिटाआधी छान अशी प्रीहीट करून घेतलेली होती आणि यामध्ये अशा पद्धतीचं एक लोखंडी स्टँड ठेवलेला आहे. स्टँडच्या मध्यभागी आपल्याला केक ठेवायचा आहे आणि यावरती झाकण ठेवायचं आहे. पूर्णपणे तीस मिनिटं आपण हा केक उघडून बघणार नाही आणि अशा पद्धतीने हा केक आपण बेक करून घेऊ. तीस मिनिटं झालेले आहेत आणि बघू शकता आपला केक छान असा बेक झालेला आहे. केकचा रंगसुद्धा बदलला आहे. केक बेक झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक सुरी मध्यभागी टाकून बघायची आहे. जर तुम्ही घातलेली सुरी मध्यभागी क्लीन निघत असेल याचा अर्थ असा आहे की तुमचा केक छान असा सर्व बाजूंनी एकसारखा बेक झालेला आहे. जर सुरीला थोडं बॅटर येत असेल याचा अर्थ तुमचा केक कच्चा आहे आणि हा केक तुम्ही पुन्हा एकदा पाच मिनटं झाकण ठेवून शिजवून घेऊ शकता. केक आता मी कढाईच्या बाजूला काढलेला आहे आणि याच्या साईड थोड्याशा मोकळ्या करून घेते. केक कधीही गरम असताना कट करायचा नाही, पाच ते दहा मिनटं थंड करून घ्यायचा आणि नंतरच हा केक आपल्याला डिमोल्ड करायचा आहे. केक गरमच आहे. आता हा केक मी पाच मिनटं थंड करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते केक किती छान असा बेक झालेला आहे. बघू शकता केक टिनला अजिबातही आपलं बॅटर चिटकलं नाही आणि अलगद आपला केक हा केक टिनमधून बाहेर निघाला आहे. बघू शकता केकच्या साईडने सुद्धा रंग अतिशय छान आला आहे.
आता हा केक आपण कट करून घेऊया. तुम्हाला तर माहीतच आहे, माझा केकचा एक छोटासा बिझनेस आहे, तरीसुद्धा मला क्रीमचे केक खायला आवडत नाही. जेव्हा केव्हा माझा बर्थडे असतो तेव्हा मी मुलांसाठी किंवा माझ्यासाठी स्पेशल म्हणून हाच केक बनवत असते. तुम्हीसुद्धा नक्कीच हा व्हिडिओ बघून हा केक बनवू शकता. केक छान असा थंड झाला आहे आणि बघू शकता किती स्पॉन्जी आणि मऊसूत असा हा केक बेक झालेला आहे. अतिशय स्पॉन्जी झालेला आहे आणि छान असा मऊ लुसलुशीत झाला आहे. कट करण्यासाठी सुरीला अजिबातही प्रेशर देण्याची गरज नाही, अलगदच आपला केक कट होत आहे आणि मऊ लुसलुशीत जाळीदार असा आपला केक अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपण घरामध्येच तयार केला आहे आणि सर्व साहित्य घरामधलंच वापरलं आहे. हा केक बनवल्यानंतर अजिबातही वाटणार नाही की हा केक तुम्ही घरच्या साहित्यामध्ये आणि इतक्या कमी साहित्यात बनवला आहे. आमच्याकडे ना मुलांना जेवढे क्रीमचे केक आवडत नाहीत एवढा हा केक आवडतो, म्हणून मी प्रत्येक वेळी आणि प्रत्येक वाढदिवसाला अशा पद्धतीचा केक खास करून बनवत असते. तुम्हीसुद्धा एकदा नक्कीच बनवून बघा. हा केकचा हा तुकडा मी हाती घेऊन तुम्हाला दाखवत आहे किती स्पॉन्जी आणि मऊ लुसलुशीत तयार झाला आहे. खरं बघितलं तर तुमच्या मनामध्ये खरोखर केक बनवण्याची इच्छा असेल ना, तर तुमचासुद्धा केक माझ्यापेक्षाही सुपर टेस्टी असा तयार होईल. फार जास्त भांड्यांचा पसारा न करता फक्त आपण एका मिक्सरच्या पॉटचा वापर करून हा केक तयार केलेला आहे. तयार केलेला हा केक तुम्ही असासुद्धा खाऊ शकता. क्रीमची किंवा चॉकलेटची अजिबातही आवश्यकता नाही. अशा पद्धतीचा हा केक इथे तयार झाला आहे. केक बनवताना आपण यामध्ये विलायची पावडर घातली आहे, यामुळे छान असा टेस्टी केक आपला घरच्या घरी तयार झाला आहे. आणि बघा किती स्पॉन्जी आपला केक आहे. तर तुम्ही अशा पद्धतीचा हा केक एकदा नक्कीच माझ्या पद्धतीने बनवून बघा. घरातल्या लहान मुलांनाच काय तर घरातल्या लहान मोठ्या सर्वांना हा केक खूप जास्त आवडेल आणि एकदा तुम्ही हा केक बनवल्यानंतर पुन्हा एकदा हाच केक नक्की बनवाल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर तुम्हाला ही रेसिपी छान वाटली असेल छान वाटली असेल तर लाईक करा, शेअर.